रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला वर्षाचा शेवटचा सोमवार, सोमवती अमावस्या विशेष महादेवाचे नवीन भजन ऐकवणार आहे. भजन खूप सुंदर आहे, अगदी साध्या सोप्या ठळक चालीत आहे. तुम्हाला आवडेलच, पटकन लिहून घ्या, अगदी गुणगुणतच राहाल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. घंटा मंदिरी वाजला खन खन, घंटा मंदिरी वाजला खन खन, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. घंटा मंदिरी वाजला खन खन, घंटा मंदिरी वाजला खन खन, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पायरीच, फुलं मी वाहिल जाईच. दर्शन घेतलं पायरीच, फुलं मी वाहिल जाईच. घंटा मंदिरी वाजला खन खन, घंटा मंदिरी वाजला खन खन, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं नंदीच, फुलं मी वाहिल झेंडूच. दर्शन घेतलं नंदीच, फुलं मी वाहिल झेंडूच. घंटा मंदिरी वाजला खन खन, घंटा मंदिरी वाजला खन खन, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पिंडीच, नारळ वाहिल चंडीच. दर्शन घेतलं पिंडीच, नारळ वाहिल शेंडीच. घंटा मंदिरी वाजला खन खन, घंटा मंदिरी वाजला खन खन, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन.
दर्शन घेतलं पार्वतीच हळदी कुंकुमानाच. दर्शन घेतलं पार्वतीच हळदी कुंकुमानाच. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन. महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन. प्रदक्षिणा घातली मंदिराला, प्रदक्षिणा घातली मंदिराला, सौभाग्य मागते देवाला. प्रदक्षिणा घातली मंदिराला, सौभाग्य मागते देवाला, सौभाग्य मागते देवाला. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन. महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन, महादेवाला बेल मी वाहीन.